SONIA GANDHI यांची तब्येत अचानक बिघडली, तातडीनं रुग्णालयात दाखल. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्या तसेच काँग्रेस पक्षाच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी यांची प्रकृती अचानक बिघडली आहे. त्यांना सध्या शिमला येथील इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालय तसेच उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. या रुग्णालयात त्यांच्या नियमित तपासण्या केल्या जात आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सोनिया गांधी यांचा ई सी जी करण्यात आलेला आहे, तसेच त्यांचा एम आर आय करण्यात आलेला आहे. सध्या सोनिया गांधी यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आलं आहे. सोनिया गांधी या गेल्या सोमवारी सुट्टीच्या काळात वेळ घालवण्यासाठी शिमला येथे गेल्या होत्या. त्या काँग्रेसच्या नेत्या तथा मुलगी प्रियांका गांधी यांच्या छराबाडा येथील खासगी निवासस्थानी थांबल्या होत्या. मात्र तेथे त्यांची अचानक प्रकृती बिघडली आणि त्यानंतर त्यांना I G M C रुग्णालयात तातडीनं दाखल करण्यात आलं. सोनिया गांधी यांना I G M सीमध्ये विशेष वॉर्डमध्ये हलवण्यात आलेलं आहे. रेडिओलॉजी विभागात त्यांचा एम आर आय काढण्यात आला आहे. सध्या रुग्णालय प्रशासन त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. आरोग्यविषयक किरकोळ कारणांमुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे, चिंतेचं काही कारण नाही असं सांगण्यात आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.